परिचारिका संघटनेच्या वतीने राज्यव्यापी आपला संप आज आपण पुकारलेला आहे आणि आज या ठिकाणी आपण उपोषण म्हणून या ठिकाणी बसलात. काय आपल्या मागण्या, काय सांगणार?
नमस्कार, मी रवी शिसोदे, जिल्हा कोषाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा नांदेड. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर यांची एक शाखा आहे आणि हा राज्यव्यापी संप आहे परिचारकांचा. अनेक दिवसापासून परिचारकांच्या काही प्रलंबित मागण्या आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी 15 ते 16 आमचा लाक्षणीय धरणे आंदोलन होते की जेणेकरून शासनानं 15 आणि 16 तारखेला आमच्या मागण्याविषयी बैठक बोलवण्यात यावी, पण अद्याप तसं झालेलं नाही आहे. म्हणून आम्हाला नाविलाजास्तव 17 तारखेचा आमचा एक दिवसाचा लाक्षणीय एक दिवसाचा कामबंद आंदोलन आहे. तरी देखील संध्याकाळपर्यंत जर शासनाने जर आमच्या परिचारकांच्या प्रलंबित मागण्याविषयी जर बैठक लावली नाही तर 18 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रभर परिचारिका संघटना ह्या रस्त्यावरती येणार आहे आणि कामबंद हा बेमुदत स्वरूपामध्ये यानंतर चालणार आहे. आमच्या काही जिव्हाळ्याच्या आणि प्रलंबित मागण्या आहेत जे की आम्ही वारंवार या ठिकाणी प्रशासनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, पण अद्यापही त्याची दखल घेण्यात आली नाही. जसे की वेतन त्रुटी, याच्यामध्ये सुद्धा परिचारिका संवर्गावरती खूप मोठा अन्याय करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण बघितलं असेल मागे कोविडचा काळ होता, त्यामध्ये आम्हाला एक कोविड योद्धा म्हणून फक्त सन्मानित करण्यात आलं, पण कसल्याही प्रकारचा जोखीम भत्ता आम्हाला देण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे जोखीम भत्ता मिळावा, नर्सिंग अलाउन्सेस मिळाले पाहिजे, प्रायव्हेटायझेशन खाजगीकरण हे बंद झालं पाहिजे. त्यानंतर परिचारकांच्या पदभरतीमध्ये पदनामामध्ये बदल झाला पाहिजे, हे आमची वर्षानुवर्षाची मागणी आहे. याच्यासाठी सुद्धा आमचा हा लाक्षणीय संप आहे. त्यानंतर परिचारकांच्या आस्थापनाविषयी कामकाजातील जी काही दिरंगाई आहे हे दूर झाली पाहिजे. नव्यानं एक धोरण या ठिकाणी लागू करण्यात आलेलं आहे परिचारिका संवर्गामध्ये, ते म्हणजे 80 आणि 20, 80% महिला आणि 20% पुरुष. या ठिकाणी शासनानेच आपण एकीकडे म्हणतो की कसल्याही प्रकारचं लिंगभेद जातीभेद नाही झालं पाहिजे आणि प्रशासन स्वतःच ह्या गोष्टीला सुरुवात करून आमच्यामध्ये कॅटेगराईज करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे, जे की 80-20, 80% महिला वर्ग आणि 20% पुरुष वर्ग. हा पुरुष वर्गावरती, पुरुष परिचारका वर्गावरती सगळ्यात मोठा अन्याय आहे. हा GR जाहीररित्या रद्द होईपर्यंत आमचा हा संप या ठिकाणी चालण्यात येणार आहे. अशा आमच्या ह्या जिव्हाळ्याच्या मागण्या आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आज रस्त्यावरती उतरलेलो आहे. धन्यवाद. हां.
आता दुसऱ्या नाही का?